और आप कहाँ से है?
गुजरात. आपल्याला माहिती आहे ते दोन्ही भाव आले ते येणारच आता पुढे. आता आता बघूया आता पुढे काय होणार ते, सगळ्या माणसावर आहे ते.
इथे मासे विक्रेते सुद्धा आहेत काही, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलूयात. दादा, कुठून आहात तुम्ही?
मी मूळतः उत्तर प्रदेशातून आहे, उत्तर भारतीय आहे, पण इथे आमच्या पिढ्याने पिढी राहिली महाराष्ट्रामध्ये, आम्ही इथेच राहतो. हम्म.
किती वर्षांपासून आहात तरी तुम्ही?
मला आमची तीन पिढी आहे, तीन पिढ्या समजा, आम्ही चौथी पिढी आहे. हो.
तुमचं मत कोणाच्या बाजूने, कोणता पक्ष तुम्हाला इथे मजबूत वाटतो?
आमचा मत्स्य पक्ष कसा आहे की जो लोकल पक्ष आहे, जो गोरगरिबांच्या हितासाठी धावून येतो, काम करतो, तोच आमचा पक्ष आहे. आमचा आवडता पक्ष आहे उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा, कारण ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये ह्यांची सत्ता असताना जे गोरगरीब फेरीवाले इतर परप्रांतीय असतात तर त्यांना काही त्रास दिला गेला नाही अजून, आणि व्यवस्थित ते लोक कारभार चालवला. ह्याच्यानंतर ती आता सत्ता नाही आहे, मुंबई महानगरपालिका राज्य सरकारच्या हेतून चालू आहे, पण जी त्यांच्या कामं चालू आहे, मुंबई महानगरपालिका जी फंड वापरून हे लोक करत आहे, तो गोरगरिबांना पोहोचत नाही आहे.